मंडळी नमस्कार. मंडळात तांबे मैदान पार पडत आहे. मंडळाच्या तांबे मैदानामध्ये आपल्याला गटाला काटाकीर व चांगल्याच तुफान लढती बघायला मिळत आहे. मंडळाच्या तांबे मैदानामध्ये आपले सर्वांचे लाडके ट्रिपल हिंद केसरी गौतमभाई काकडे यांचा मॅगी पुन्हा गटाला पळाला. म्हणजेच पुन्हा का म्हणतो मी मंडळी, अगोदर गट क्रमांक 2मध्ये ट्रिपल हिंद केसरी गौतमभाई काकडे यांचा मॅगी पळाला आणि त्याच्यासोबत ठाकूर पळाला, म्हणजे सदाभाऊ मास्तर यांचा. म्हणजे गट क्रमांक 2मध्ये मॅगीची आणि ठाकूरची कालांतराने हार झाली. गाडी पुन्हा नोंदली. आता नक्की कोणत्या गटामध्ये पळाले, गट पास झाले का, व्हिडिओच्या माध्यमातून संपूर्ण माहिती आपण जाणून घेणार आहोत. म्हणजे आज तांबे मैदानामध्ये ट्रिपल हिंद केसरी गौतमभाई काकडे यांची गाडी पुन्हा गट क्रमांक 20मध्ये पळाली. म्हणजेच गट क्रमांक 20मध्ये मॅगीसोबत पळाला आपला सर्वांचा लाडका सदाभाऊ मास्तर रेठरेकर यांचा ठाकूर आणि मॅगी गट क्रमांक 20मध्ये पळाले आणि चांगल्या रीती गाडी पळाली आणि सेमीला दानक्यामध्ये प्रवेश केलेला आहे. तुम्ही बघू शकता गट क्रमांक 20मध्ये मॅगी आणि ठाकूर कसे पळाले. मंडळी, मॅगीला आणि ठाकूरला सेमीसाठी खूप साऱ्या शुभेच्छा. नक्कीच गट क्रमांक 20मध्ये चांगलीच तुफान आणि ठाकूर पळालेले आहे. सेमी नक्कीच पार करेल, कारण की गटालाही चांगलाच तुफान वेग लागला होता. भेटू समोरच्या व्हिडिओमध्ये असेच bailgada शर्यत क्षेत्राशी नवनवीन अपडेट घेऊन. आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.